रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीचा उपवास आपण जेवढा मनोभावे करतो तेवढ्याच मनोभावे आपल्याला काही नियमांचं पालन देखील करायला हवं. या दिवशी केस, दाढी, नखे इत्यादी कापू नये, तसं ब्रह्मचर्य पाळावे. एकादशीच्या रात्री उशिरापर्यंत जागरण करून देवाचे भजन करावे. उपवासाच्या दिवशी तुम्ही दिवसात झोपू नये. या दिवशी तुळशीची पूजा केली जाते. या दिवशीची या दिवशी तुळशीची पाने तोडू नये. तुळशीची पाने हवी असतील तर आदल्या दिवशी तोडून ठेवा. तुळशीला जल अर्पण करू नये. तुळशीचं देखील एकादशीचं व्रत असतं, त्यासाठी तुळशीला पाणी अर्पण केलं जात नाही. कोणाच्याही बाबतीत खोटं बोलू नये, वाईट बोलू नये, चुगली करू नये, वडीलधाऱ्यांचा अपमान करू नये, घरामध्ये वाद घालू नये. एकादशीच्या दिवशी सूर्योदयाच्या पूर्वी घरामध्ये झाडू मारावा. झाडू मारत असताना अनेक सूक्ष्मजीव आपल्या हातून चुकून जर मरले तर त्याचे पाप आपल्याला लागतं, याची काळजी अवश्य घ्यावी. या दिवशी मांस, दारू आणि तिखट पदार्थांचे, मसालेदार पदार्थांचे सेवन करणे टाळावे. सात्विक आहार घ्यावा. तांदूळ, मसूरची डाळ, वांगी, घेवडा इत्यादी पदार्थांचे सेवन चुकून देखील करू नये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.